मुंबईला तर मला नाही करमत.
शेवटचे पाच, पाच, चार, तीन, दोन, एक.
चार, सात, सात घेतले तुम्ही.
वेळ संपलेला आहे. किती झाले ताईंचे?
अंगद सुतार. अशिलाच्या लेकीने चंदनासारखे उघळावे, उदबत्तीसारखे जळावे, अंगद पंचाळ हा पती जन्मोजन्मी मिळो.
थोडं माईक जवळ धरा,
एक,
अं, उमरीची झाडाखाली दत्ताची छाया, अंगद पंचाळाने दिली छाया, तर मी करते सत्य अनुसया.
समोर बघा.
आज अं, सकाळचं.
दोन,
करंडा निरेच्या घोळा दिलीप पाटलांचं नाव घेते सुवासनीच्या मेळ्यात.
दोन,
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, दिलीप पाटलांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
तीन,
महादेवाच्या पिंडीला महादेवाच्या पिंडीवर जळते आगिना, दिलीप पाटलांचं पिक्चर दिलीप पाटलांनी पिक्चर झाला श्रीदेवीचा नगिना.
चार,
महादेवाच्या पिंडीला महादेवाला घालते बेल, नंदीला करते नवस, दिलीप पाटलांचं नाव घेते हळदी कुंकाचा दिवस.
पाच,
गोट केला पाटल्या केला नको नको सरी, दिलीप पाटलांच्या जीवावर काळी पोत बरी. गो सात समुद्राच्या पलीकड वारू वाळूची विहीर, दिलीप पाटलांचे बंधू माझ्या आवडीचे धीर.
सहा, सात,
गोट केला पाटल्या केला नको नको सरी, दिलीप पाटलांच्या जीवावर काळी पोत बरी. गोट सात समुद्र बटाट्याच्या भाजीला खोबरं घालते किसून, दिलीप पाटलांचं नाव घेते बोल्यावर बसून.
आठ, डबल झाले सात,
सात
आठ,
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, बापान दिला हुंडा, आईने घेतले भांडे, मामाने केला आहेर, दिलीप पाटलांचं नाव घेते तोरंब हेच माझे माहेर.
चार, दोन, एक.
सागवान टेबलावर हातरुमाल टाकते विनोद,
झालं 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 झालं,
वेळ संपलेला आहे.
दिलीप पाटील केले.
संपलाय.
करंड्याला मोत्याची जाळी. अं, संतोषरावांचं नाव घेते प्रेमाताईच्या हळदी कुंकाच्या वेळी. अं, चांदीच्या करंड अं, महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, संतोषरावांचं नाव घेते समान राखून.
दोन,
तुळजापूर सोलापूरहून येताना अं, तुळ- लागतो तुळजापूरचा घाट. अं, प्रेमाताईंनी केला हळदी कुंकाचा थाट.
तीन,
सा- अंबाबाईच्या मंदिरात हळदी कुंकाचा सडा, संतोषरावांचं नाव घेते. अं,
टाळ्या जरा जोरदार, त्यांना प्रोत्साहन द्या ताईंना. शेवटचे दहा सेकंद राहिले ताई.
मंगळसूत्राच्या वाट्यात सासर माहेरचा संगम, संतोषरावांचा संतोषरावांनी केला मला सौभाग्याचा आहे.
पाच सेकंद, चार, तीन, दोन,
चार, दोन.
अंजना पवार. तिरंगी झेंड्या
करा स्टार्ट.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, नितीन पाटलांचं नाव घेते पवारांची सून. एक. चांदीचा तांब्या गाईच्या तुपाला, आई वडिलांनी खर्च केला नितीन पाटलांच्या रूपाला. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, नितीन पाटलांचं नाव घेते तुमचा मान राखून.
बरोबर ना? ओळखलं नाव.
तीन,
चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, नितीन पाटलांचं नाव घेते सवासण्यांपुढे.
चार,
आंबा डेरेदार पक्षी नक्षीदार, नितीन पाटील पती चंद्र सूर्य साक्षीदार.
पाच.
Four plus five equal to nine, Nitin is very fine.
You कसं आहे उखाणा? पाच, सहा, सहा,
जोरदार टाळ्या, खूप छान उखाणा घेतलाय.
नीलकर्णी आकाशात पसरले चाहूल, नितीन पाटलांच्या आयुष्यात पडले माझे पाऊल. उभी होते मळ्यात नजर पडली तळ्यात, नितीन पाटलांचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात.
सात, आठ,
पंधरा सेकंद राहिले ताई.
चंदनासारखे उगळावे, उदबत्तीसारखे जळावे, नितीन पाटलांसारखे पती मला जन्मोजन्मी मिळावे.
नऊ,
शेवटचे पाच सेकंद. पाच, चार, तीन, दोन, एक.
चार, दोन, एक. झाले. नऊ उखाणे घेतलेले आहेत.
नऊ काणी घेतले.
किती छान छान उखाणे घेतले. टाळ्या वाजवा ना, तुमचं लक्ष नाहीये का उखाण्याकडे?
इथं दहा कोणाचे आहेत? दहा दहा कोण आहेत? नऊच आहेत का तुम्ही? नऊचे इथे या, या पटकन करायचंय. आदर्श परिवाराच्या वतीने आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि आपण आपला पुढचा राऊंड चालू ठेवतोय.
सौ रामकृष्ण पांडुरंग खडके. सात समुद्राच्या पलीकडे राधाकृष्णाचा खेळ, रामकृष्ण पाटलाचं नाव घेते संध्याकाळची वेळ. सात समुद्राच्या पलीकड रुपये.
एक, बाळांनो,
पाची पांडव, सहावी द्रौपदी, सातवी कुंती, आठवा कर्ण, रामकृष्ण पाटलाच्या नावाला लक्ष द्या पूर्ण. चांदीच्या तबकात रुपये तक्ते सत्तर, रामकृष्ण पाटलाचं नाव घेते तुम्ही द्या उत्तर.
तीन,
गोट केल्या पाटल्या केला नको मला सरी, रामकृष्ण पाटलाच्या जीवावर काळी पोत बरी.
चार, झालं,
चा गुलाबी साडीला काळे काठ, रामकृष्ण पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाचा थाट.
पाच,
चांदी चांदीच्या ग्लासात चकचक दही, रामकृष्ण पाटलाच्या अंगठीवर माझी सही.
सहा,
आगीचे में बगीचे, बगीचे में बंदर, रामकृष्ण पाटील की पाटील कितने सुंदर तर मैं दिल के अंदर.
सात, पाच, चार,
शेवटचे पाच सेकंद. पाच, चार, तीन, दोन, एक.
दोन, एक, पाच, पाच उखाणे.
आजच्या आपल्या कार्यक्रमाचा नृत्याविष्कार जो करणार आहे असा शुभम खोत याचं आगमन झालेलं आहे. जोरदार आपण टाळ्यांनी त्याचं स्वागत करायचं आहे.
जोरदार टाळ्या.
चार झाले.
त्यांना जोश येऊ दे टाळ्यांचा आवाज. किती लेडीज आहेत इथे?
इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, ओमकारराव हीच माझी पहिली चॉईस. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, ओमकाररावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
एक,
तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, ओमकाररावांची आणि माझी लाखात एक जोडी.
दोन, तीन, तीन,
सात समुद्रा पडे पलीकडे राधाकृष्णाचा खेळ, ओमकाररावांचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
चार,
लालमणी तोडले का लालमणी तोडले, काळेमणी जोडले, ओमकाररावांसाठी आई वडील सोडले.
पाच,
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, ओमकाररावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
सहा,
चांदीच्या ग्लासात चकचक दही, ओमकाररावांच्या हृदयात माझी सही.
सात, सेकंड, पाच, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार,
सात समुद्रापलीकडे राधाकृष्णाचा खेळ, ओंकारावांचं नाव घेते संध्याकाळची वेळ. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबांना शेवटी आवच म्हणायचं. अत्तरवाळीवर पत्तरवाळी, पत्तरवाळीवर भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं आमचं रूप,
दोन, एक. झालं. नऊ, दहा झालं.
रूपा तुपासारखं आमचं रूप, रूप तुपासारखं आमचं रूप, रूपासारखी आमची जोडी, ओंकारावांचं नाव घेते लाखात एक जोडी.
वेळ संपलेली होती पण अर्धवट उखाणं राहिल्यामुळे ते आपण पूर्ण करून घेतलेलं आहे. किती उखाणी झाली त्यांची?
दहा.
दहा उखाणी झाली. तर तुम्ही अकराच्या शेजारी उभा राहा.
शेवटचा धरायचा ना.
या
दहा.
पाठीमागं जे लहान लहान मुलांनी पुढे यायचंय.
स्टार्ट स्टार्ट करा.
कृष्णा गणेश कदम. प्रथम पडतो प्रथम पडतो अक्षदान जाळी.
माईक जरा जवळ जरा ताई. हा, पुढे या, अलीकडे या थोडस.
गणेश पाटलांचे नाव गेले आणि घेते अनेक वेळी.
एक,
चांदीच्या ताटात रुपया टाकते बंदा, गणेश पाटलांच्या नंदा माझ्या आवडीच्या नंदा, वहिनी माझ्या आवडीच्या नंदा.
दोन,
स्वास्तिकचे चिन्ह शुभ कार्याची खून, गणेश पाटलांचे नाव घेते कदमकरांची सून.
तीन,
सागुनी टेबलावर हातरुमाल लागतो वेड्याचा, गणेश पाटलांचे नाव घ्यायला प्रसाद लागतो पेड्याचा.
चार,
हो, बटाट्याच्या भाजीला खोबरे घालते खिसून, गणेश पाटलांचे नाव घेते स्टेजवर बसून.
पाच,
हिंदुस्थानच्या नंदवनात आहे सुवर्ण ते केळी, गणेश पाटलांचे नाव घेते संध्याकाळच्या वेळी.
सहा,
पौष महिन्यातल्या तुळशी हळदी कुंकू आणि नाली, गणेश पाटील आणि माझी लग्नपत्रिका सूर्यनारायणांनी लिहिली.
सात,
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खून, गणेश पाटलांचे नाव घेते कदमकरांची सून.
दहा सेकंद राहिले. आठ,
मंग हळदी कुंकाच्या दोन वाट्या सासर माहेरची खून, गणेश पाटलांचे नाव घेते कदमकरांची सून.
सात, चार, तीन, दोन, एक. झालं. नऊ, नऊ उखाणे घेतले.
वेळ संपलेला आहे. ताईंची किती उखाणी झाले?
नऊ.
नऊ.
कृष्णा तांबे.
हा, स्टार्ट.
सर्व माता माऊलींना विनंती आहे की हळदी कुंकाचं या मंचाच्या समोर ठेवण्यात आलेलं आहे गेटवरती, तरी आपण तिथं हळदी कुंकाचा
वाटाण्याची भाजी केली त्यात खोबरं घातले खिसून खिसून. वाटाण्याची भाजी केली खोबरं घातले खिसून खिसून. कृष्णा बनाव कृष्णा पाटील गेले रुसून, मी खाल्ली चाटून पुसून.
एक,
कार्यक्रम आहे त्या ठिकाणी उपस्थित राहायचंय.
विटावर विटा बत्तीस विटा, कृष्णा पाटील सोडून सगळेच फुटा.
दोन, टाळ्या,
चांदीची सायकल सोन्याचे सीट, चांदीची सायकल सोन्याचे सीट,
क्लॅप क्लॅप,
चांदीची वाटी नदीच्या काठी. कृष्णा पाटलाचं नाव घेते खास तुमच्यासाठी. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, कृष्णा महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, कृष्णा पाटलाचं नाव घेते खास तुमचा तुमचा मान राखून.
चार, दहा, नऊ, आठ, दहा,
सुनीता नवनाथ सुतार. अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकवाच्या राशी, नवनाथरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. मारुतीच्या मंदिरावर रांगोळ काढते जायची, नवनाथरावांचं नाव घेते आठवण येते आईची. कंगन में कंगन कंगन में ज्योति, नवनाथ मेरे पति मैं उनकी सौभाग्यवती. चावल का पानी रास्ते में फेंका, नवनाथ का रूप कंगन में देखा.
चार,
गुलाबाचं फुल देठाला कवळं, नवनाथरावांचं रूप कृष्णासारखं सावळं.
पाच,
काचाच्या ग्लासात बदामी हलवा, नवनाथरावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा.
सहा. तुम्ही टाळ्याच वाजवत नाहीये, तुम्ही लहान लेकरांकडे बघताय का तुमच्या?
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून, नवनाथरावांचं नाव घेते सुतारांची सून.
सात,
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, नवनाथरावांचं नाव घेते सुतारांची सून.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आठ उखाणे घेतले. टाळ्या वाजवा ना. तुम्ही स्कूलमध्ये शाळेत आलाय.
माधुरी शीतल कुमार. काय घ्यायचं शीतल कुमारला शेवटी अहोच म्हणायचं. भाजीत भाजी मेथीची, शीतल कुमार माझ्या प्रीती. India is my country, all Indians are my brothers and sister.
जवळ धरा जरा mic.
Sheetal Kumar is my mister.
तीन,
पाणी घालते तुळशीला, वंदन करते गणरायाला, सुखी ठेव माझ्या शीतल कुमारला, हीच मागणी महादेवाला.
चार, पाच,
पाणी महादेवाच्या पिंडीला पाणी घालते वाकून, शीतल कुमारचं नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून. चलती है गाडी निकलता है धूर, शीतल का कुमार के हाथ में गुलाब का फूल.
सहा, सात,
काळी चोळी कणखर पुण्याची, इनकर आली होती दाटी, मी नव्हते घरी, चून घेती चून घेती. काळी साडी किनखर पुण्याची, इनकर आली होती दाटी, मी नव्हते घरी, चून घेती वाडा सोन्याचा कुलूप, रुपयाचा हात, आत उघडून बघते तर दिसायचा भात, भातावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येळा, पाया बडाय कशाची नुकल गोटव्याचं, झाड झुमराचं फुल उमराचं, लाटणं पिंपळाचं सुजी गव्हाची, बहीण कुणाची बहीण भावाची, सून कुणाची सासू सासऱ्याची, राणी कुणाची भरताराची, हिने आल्या भेटीसाठी त्यांना देते पिवळी जाती, हसत मुखाने नाव घेते शीतल कुमारची राणी.
आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, चौदा ना,
जोरदार टाळ्या. शेवटी शेवटी उखाण्याचा स्पीड वाढलाय आणि आवाजही वाढलाय.
तेरा.
शेवटच्या स्पर्धक आहेत.
टाळ्या वाजवा. त्यांचा किती दणकट आवाज होता.
नाही नाही, तसं नाही होणार, ओळीनं घ्यायचे, एकच मोठा उखाणा नाही.
तुमचा पण तसाच आवाज पाहिजे.
तुम्ही घ्या तरी पण ठीक आहे, आलाच स्पर्धेला तर ओके. नाही नाही, त्याची किती उखाणे झाले का ताई?
तेरा झाले.
सुरेखा अरुण पवार. महादेवाच्या पिंडीवर बेलाची सावली, अरुणना जन्म देणारी धन्य ती माऊली. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, अरुणचं नाव घेते तुमचा मान राखून. शिवाजीसारखा पुत्र जन्माला यावा, अरुणची सेवा करण्यासाठी जन्म पुन्हा घ्यावा.
तीन.
शिवाजीसारखा जन्म धन्य जिजाऊची कुशी, अरुणचं नाव घेते तुमच्यापाशी. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, अरुणचं नाव घेते तुमच्यासाठी. हिमालय पर्वतावर हिमालय पर्वतावर राम निघाली वनवासाला, सीता म्हणते येते, अरुणचं नाव प्रेमाने घेते.
आदर्श परिवारातर्फे आयोजित.
राम निघाली वनवासाला, सीता बसली अंकावर, अरुणचं तेज माझ्या कुंकावर. Four plus five equal to nine, Arun is very fine. डेढ़ सौ की साडी दो सौ का आईना, अरुण का कहना फॅशन में रहना. राम रथात सीता अंकावर, अरुणचं तेज माझ्या कुंकावर. मी आहे साधी वापरते खादी, अरुणचं नाव घेते सर्वांच्या आधी. मी माहेरी राहून नाव केले आईवडिलाला, चक्राची खून, अरुणचं नाव घेते क कोळ्यांची सून. तिर हिमा हिमालय पर्वतावर शिवलिंग कोरले, अरुणच्या चरणावर मी माझे हृदय वाहिले. राम अवतारी मारले रावण, कृष्ण अवतारी खाल्ले दही, अरुणच्या अरुणच्या राज्यात करते चेकवर इंग्लिशही. गुरुच्या वट्ट्यावर रांगोळी काढते मोराची, अरुणचं नाव घेते कन्या आहे थोरांची.
जोरदार टाळ्या ताईसाठी वाजवायचे.